तीन हजार हा.
हाय फ्रेंड्स, आम्ही लोक आता आलोय, पोचलोय इंदोरला. आता इंदोरला आम्ही फिरणार आहे.
जाहिरात चालू.
कुठे कुठे फिरणार आहे?
काय या लोकेशन आपलं यावं.
कोणा कोणाला प्लेस माहिती आहे?
राजवाडा.
आता पहिला राजवाडाला जाणार आहे. आणि तुम्हाला कसं वाटतंय आपण फिरायला आलोय तर?
तिथून छप्पन लालबाग.
लालबाग.
कंडक्टर दिसतो तू बघ.
हा रे, कंडक्टरच वाटतं.
पहिला तुम्ही माझ्या सेल्फी मध्ये फोटो नाही काढला, मी नाही बघितला.
आई आई आई, तुला बघणार नाही कॅन्सर आहे.
हा, आमच्या टूरवाला निखिल वैद्य हे तुम्हाला सांगतील आम्ही कुठे कुठे फिरणार आहे.
रागेला.
चिठ्ठी दे, चिठ्ठी दे.
लोणावळा खंडाला, कोल्हापूर जा, कोल्हापूर.
लोणावळा खंडाला नाही ना, ये मुंबईचा आहे. मुंबईचा फिरवणार आहे आहे तुम्हाला.
याच्यातून वाचावे गाईस प्लीज, मला वाचता येत नाहीये.
वाच हे फिरवणार आहे ना, मग याला वाचता येईना.
आता आम्ही बघू शकता,
याला वाचत नाही, तुझं बघित येतोय.
मग या काय या काय फिरवणार आहे?
आता आम्ही आहे इंदोर मध्ये.
याला बघतच माहिती आहे.
मी काय बोलतो, पॅलेस, राजवाडा पॅलेस, काच मंदिर, सर सरफनाईक चौपाटी, लालबाग पॅलेस,
तुझा तुझा नवरा, तुझा नवरा, सोनमचं घर, घाटकोपर,
अन्नपूर्णा मंदिर, राज राज रणजित हनुमान पंचमुखी, वैष्णोदेवी मंदिर, बडा गणपती
ऍक्च्युली आहे ना, दहा ठिकाणाची दहा ठिकाण आहेत, त्या ठिकाणी आपली गाडी जाणार आहे ही.
दीडशे बॉडीगार्ड कोण बोलेल तर दीडशे बॉडीगार्ड.
किती?
तुला काय वाटलं नुसते तानिया मित्तलकडेच आहेत का?
दीडशे. आणि मम्मीला लागली आहे भूक, ती नाश्त्याची जागा शोधते.
हे पैसे काढले का? पैसे काढले मग तीन हजार ते डिझेलचं,
नाही, पहिला नाश्ता आहे ना मम्मी?
पेट्रोल डिझेल भरायला तीन हजार.
आ आता पहिला आले पेट्रोल भरायला गाडीमध्ये, नंतरला आम्ही आमचं पेट्रोल भरू, त्याच्यानंतर आम्ही लोक जाऊ, आहे ना?
आणि
शांत बसलाय कारण की तो झोपेत आहे,
आता तीन दिलं, पहिला पाचशे दिलं, किती जायला? साडेतीन, साडेतीन जायला ना.
कौर द्यायलो
बॅलन्स किती? सहा हजार तीनशे.
है ना डिनो?
कौर देवाचा टोटल किती देवा?
मध्ये आल्यावरती आमचं पहिला टेम्पल बडा गणपती मंदिर. मोरया जय.
चला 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 चला, धांदल करा, धांदल करा, पटापट पटापट.
काढ पाचचं काढ, पाचशे निकाल, पाचशे निकाल.
हाय फ्रेंड्स, बडा गणपतीजीच्या नंतर आम्ही लोक करणार करून हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आलो होतो तिथे जेवायसाठी म्हणून. तर इथे खूप छान अ, असे ड्रॉइंग्स लागलेले आहेत सगळीकडे. आपले जेवढे शिवलिंग्स आहेत, बारा ज्योतिर्लिंग, तेवढे पण तेवढ्या सगळ्या बारा ज्योतिर्लिंगचे आहेत ना, इथे ना हे लागलेले पोस्टर्स लागलेले आहेत असे, आणि खूप छान वाईब्स येते ह्याच्याने.
बारा ज्योतिर्लिंग.
तर अ, आम्ही लोक इथे जेवायला आलो आणि आज संडे स्पेशल आहे लोकांचं होतं की संडे स्पेशल आहे म्हणून इथे ह्या लोकांनी जेवण आहे ना साठ रुपये थाळी अनलिमिटेड अशी ठेवली होती. तर आम्ही लोक ते आम्ही मी जेवली, खूप छान जेवण होतं, मस्त जेवण होतं.
नाही नाही, आम्ही नाही ते खाल्लं. आम्ही नूडल्स, राईस.
फक्त या लोकांचा एकच हट होतं की जेवण तुम्ही जेवढं पण घ्याल तेवढं तुम्हाला खायचं, ते तुम्ही वेस्टेज नाही करू शकत. जर तुम्ही वेस्टेज केलं तर तुम्हाला जुर्माना फिफ्टी रुपीज एक एक्स्ट्रा भरावे लागतील.
तर जुर्माना भरावा लागतो.
आणि जेवण खरोखर खूप छान होतं. मी खाल्लं, डिनूनी खाल्लं, माझ्या मम्मीनी खाल्लं, मामीनी खाल्लं. आणि ही जी नमुने आहेत ना, ह्या लोकांना असं बोलतात ना चायनीज, परत नूडल्स, हे सगळं खायचं असतं ना, मग त्या लोकांनी डोसे, मंचुरियन, तर हे लोकांनी हे सगळं खाल्लं.
डोसा, मंचुरियन
आम्ही लोकांनी बाबा नॉर्मल जेवण, व्हेज जेवण खाल्लेलं आहे.
ते आम्हाला आवडत नाही.
हा हा आणि याच्या
डॅडीने डोसा खाल्ला.
डिनू डॅडी माझ्यासोबत होता.
डॅडीनी पण डोसाच खाल्ला.
तर काय?
तर जेवण खूप छान होतं. जर तुम्ही कधी आला तिथे ह्या साईडला इंदोरला, तर हे ग- या हॉटेलचं नाव नक्की विचारा आणि या हॉटेलला या.
करणार काय काय करणार काय काय
करणार हॉस्टेल खूप छान. तर या हॉटेलला नक्की या, खूप छान हॉटेल आहे आणि जेवण पण खूप छान आहे. आणि संडेच्या संडेला ह्या लोकांचं जेवण असतं ना ते खूप छान असतं, अनलिमिटेड वालं. तर तुम्ही कधी पण याल ना संडेला तर नक्की इथे ट्राय करा, खूप छान जेवण आहे. चला बाय. आता आम्ही पुढचे टेम्पल्स आहेत आमचे, ते पुढचे टेम्पल्स करायला चाललोय. त्याच्यानंतर आमचे पुढचे जे टेम्पल्स आहेत त्याचा व्हिजिट मी तुम्हाला करते. Okay bye. Hi friends, आता जेवण वगैरे झालेलं आहे. सेकंड टेम्पल आमचं काय आहे, काच मंदिर ना, काच मंदिरला आता आम्ही जाणार आहोत. तर अर्धी माणसं आमची सगळी पुढे निघून गेली, डिनू पडला म्हणून आम्ही थांबलो होतो. तर आता चाललोय. त्याच्यानंतर आम्ही रा काय राजगड, काय रे राजगड ना, राजगड करून आहे ना ते एक अजून एक अं, महल आहे, त्याच्यामध्ये जाणार आहोत. तर पहिला आपण काच मंदिर बघूया कसं आहे ते, आणि त्याच्यानंतर पुढचं मी तुम्हाला दाखवेल. ठीक आहे फ्रेंड, फायनली आम्ही काच महल जवळ पोहोचलो.
हे काच महल आहे, हे किती छान आहे बघ. हातात दे माझ्या, आम्ही हातात पकडते. मस्त वाटतं ना कलर कलर कॉम्बिनेशन. अगं हे ना
ॲक्च्युली ना इथे व्हिडिओ काढणं अलाव नव्हतं, पण मी थोडासा व्हिडिओ तुमच्यासाठी काढला आहे इथे तुम्हाला दाखवण्यासाठी.
मस्त वाटतंय ना एकदम.
ए बस बस.
आता काच मंदिर झालं आहे, आता आम्ही चाललोय राजवाडा पॅलेसला.
बाटली चोरी का तुम्ही? बाटली चोरी काय तुम्ही?
ऍक्च्युली आमची गाडी आम्ही तिथेच थांबवली आहे, कारण की आहे ना इथून जाताना ना इथे गा, ती गाडी अलाव नाहीये, त्यामुळे तर आम्ही लोक आमच्या ऑटोने, म्हणजे इथे एक ऑटो केली आहे त्याच्याने आम्ही चालतोय.
बाटली उठली.
मस्त फील येते ऑटो मध्ये, छान आहे.
आता आता आम्ही चालले फिरायला.
राजवाडा पॅलेस इथे बघण्यासारखं खूप छान छान आहे पण ना.
अरे काच मंदिर नाही दाखवलं.
दाखवला काच मंदिर, मी थोडासा व्हिडिओ काढला, अलाव नाहीये. हे बघा भाऊजी, हे घागरे वगैरे ते खूप स्वस्त आहेत हे सगळे. हा मार्केट आहे, कपड्यांचं मार्केट आहे बहुतेक. वैभव काय झालं, काय झालं?
थांबली मारते रिक्षावाला.
नहीं देखा भाई, मेरे यहाँ का लाल बाग देखा हो? हाँ, मुंबई का देखा हो, हाँ, बैंगलोर का लाल बाग देखा हो, लाल बाग पैलेस देखा हो. बैंगलोर में लाल बाग पैलेस भी है, लाल बाग पार्क भी है. हाँ, मुंबई में तो पूरा एरिया ही है लाल बाग. मालूम है ना लाल बाग का गणपति?
गाईज, आम्ही पोचलो इथे राजवाडाला आणि किती छान आहे. त्याच्या पाठीत ते बाकी बिहारी करून मंदिर पण आहे. आपलं हे फिरून झालं की मग आपण ते बाकी बिहारीला पण जाऊया. आतमध्ये आता एंट्री घेतो मी. हा एंट्री गेट आहे आणि हा राजवाडा. पहिले दाखवून दे मला व्यवस्थित.
याचं म्युझिक तर घे समजले, ऐसा लगा ते म्युझिक तर आपलं व्हॉइस बसते ना.
ते काच मंदिर आहे ना, काच मंदिर आहे ना. जाऊ गट्टे. थांब ना.
जरा टेबल
पितृपर्वत.
हे नेक्स्ट स्टॉप अजून आलंय पितृपर्वत. आता इथे आपण जाऊया. ठीक आहे, आता इथे चपला साईडला काढायला, चपला अलाव नाही आतमध्ये, तिथे साईडला काढूया आपण.
पंचधातूची.
नाही रे, कलर मारले असे. चल ये आप.
हे आपण चपला कुठे काढायची?
मम्मी, हे बघ चप्पल काढली.
भाई पहिले फोटो फोटो
बाबा.
बाबू, पहिलं हनुमान बाप्पाचं पाया पड. तिथे पाया पड पप्पाचे.
बोल बजरंग बली की जय, बोल मारो किसन कन्हैया, जय श्री राम.
बली की जय.
मग आता वरती जायचं रस्ता कोणता आहे?
हा, चला वरती जायचं. थांब, दाखवते, थांब.
आगे कहाँ पे?
मम्मी ये पुढे.
आम्ही कॅम्प बनवू शकतो, वरती पाया पडायला शकतो, करू शकतो, म्हणजे करू शकतो.
हे बघ, ते पप्पा डॅड चाललंय, डॅडीच्या पाठीपाठी चल. बाबू ये, बाबू इथे.
तो भी फोटो.
बाबू फोटो माणूस आहे, बाबू फोटो माणूस आहे.
ए थांबा, मला व्हिडिओ पहिला रेडी करून.
तो जासेल तो जासेल, पाया तरी पडा.
चला आलो.
झालं केवढे तिथे?
बाबू थांब.
मोर मोर, अरे मोर बहिरा आहे का? मोर हनुमानचा घर हे बघ. ए मोर, ए मोर, ए भोवरा.
या दोन आहे, दोन. हा.
कुठे कुठे दोन दोन कुठे गेला
इथे हे छानपैकी आहे ना मोराचं जोडपं होतं.
ए लांडू.
ॲक्च्युली दोघं पण आहेत ना आम्हाला बघून घाबरून पळत होते आणि डिनो ओरडत होतं म्हणून जास्तच. मग तिथून निघालो. डिनोचे जरा पाय खूप दुखले होते बसून बसून, तर त्याला थोडा एन्जॉयमेंट म्हणून आम्ही लोकांनी हे जम्पिंगवरती घेऊन गेलो आणि तो जम्पिंगवरती खेळतोय तोपर्यंत आम्ही लोकांनी आमचा नाश्ता केला होता. मस्तपैकी चाट्स घेतले होते खायसाठी. परत पॅटीस टाईप होतं, पण ते पॅटीस पण त्यांचे वेगळेच होते, त्याच्यामध्ये पण काही ना काही स्नॅक्सच असं ॲड केलेलं होतं, पण एवढं छान होतं ना.
इतकी मस्त मस्त, खूप छान होतं. मग तिथून आम्ही निघालो आणि मंदिर होतं छानपैकी, तिकडे दर्शन घ्यायला गेलो. आणि इकडे एवढे सारे मंदिर आहेत की एका दिवसात फिरून ते मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण की व्हिडिओज पण बनवायला गेली तर व्हिडिओज पण खूप मोठे होतील, एक दोन तासाचे व्हिडिओज होतील जरी मी कमी कमी कट कट करून ॲड केले तरी. तर म्हणून मी हे सगळे व्हिडिओ शॉर्ट शॉर्ट बनवून टाकलेले आहेत. तर तुम्ही प्लीज सगळे व्हिडिओज बघत जा आणि मला सांगा माझे व्हिडिओज कसे असतात. मला प्लीज कमेंट करत जा की व्हिडिओज कसे असतात ते.
जय बजरंगबली.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय.
हे पारिश पारिश कर कर काही नको करा.
घाई करा नको भेटेल.
हे बघ पारिश.
बाबू
महाकाली सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं.
जय बजरंगबली,
ये बाबू.
जय बजरंगबली, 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 जय बजरंगबली,
चल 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 ये चल चल.
जय बजरंगबली.
त्या पप्पाला माहिती आहे.
थांबा. सीतेला भेटायला अंगठी द्यायला गेलो ना, अंगठी द्यायला सीतेला. रावणाच्या ह्याच्यामध्ये लंकेला सीतेला भेटायला गेलेला की रा चला माझ्या संगती म्हणून. हा, ती बाजूला राक्षसी परीक्षा घेतो ना, रामाची परीक्षा घेत असतो ना रूप बदलून, तेव्हा भेटतो ना, तर पहिलं आलिंगन घालतो ना ते तो राज्यात परत प- परतून आले ना त्याच्यानंतर.
मी आणलाय तो.
मूर्त्या तर इथे खूप छान छान होत्या आणि खूप छान वाटत होत्या. त्यातले हे ही मूर्ती मला खूप जास्त आवडल्या होत्या, ती तिन्ही देवांची, राम, लक्ष्मण आणि सीताची. तर मी ह्याचा खूप म्हणजे फोटोज काढले होते, पण ते मी तुम्हाला इंस्टाग्रामवरती शेअर करेन. मी त्यांच्याशी बोलून आतमध्ये जाऊन खूप अँगल्समध्ये फोटो काढले होते, ते मी इंस्टाग्रामवरती तुम्हाला शेअर करेन. व्हिडिओजवरती हे नीट दिसत नाही आहे, पण खूप छान मूर्त्या होत्या ह्या तिन्ही पण. आणि गाईज, इथे एवढे सारे मंदिर आहेत ना की मी जर हातात तांदूळ घेऊन फिरली हर एक मंदिरात टाकत तर तांदूळ हातातले संपतील, पण हे मंदिर संपणार नाही, एवढे सारे मंदिर आहेत. त्यामुळे हे व्हिडिओज मला शॉर्ट शॉर्ट करूनच ॲड करायचं आहे. पुढचे पण टेम्पल्स खूप छान छान आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवेल, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर thank you for watching my videos आणि प्लीज मला कमेंट करा की माझे व्हिडिओज कसे असतात, काय असतात, त्यामुळे मला कळेल की माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात की नाही.